नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील विविध कापूस बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे 6150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली आहे 3100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6825 रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली आहे 730 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6850 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6935 रुपये. यापुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आली आहे 1888 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6565 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये. यापुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा. जात आहे HKH मध्यम स्टेपल. आवक आली आहे 411 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये. यापुढील बाजार समिती आहे परभणी. जात आहे हायब्रिड. आवक आली आहे 1965 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7060 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7165 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला 7135 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.